दुसऱ्यावर जळायचं नाही. जर तुम्हाला 100 वर्षे जगायचं असन तर, नाही तर मरा. मला कळत नाही काहून लोक दुसऱ्यावर जळते. तुम्हाला मोठं व्हायचं तर व्हा, दुसऱ्याला लहान का करता? हे बघा, परमार्थामध्ये तुकाराम महाराजाचा एक अभंग आहे, मला मिळावं माणसाला वाटणं चांगली गोष्ट आहे. नीट ऐका, काय मला मिळावं हे माणसाला वाटणं चांगली गोष्ट आहे, पण मलाच एकट्याला मिळावं ही चुकीची गोष्ट आहे. सगळ्याला मिळू दे ना, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? नाहीतरी आपलं काय इथं येताना काही आणलं नाही, जाताना काही कोणी नेलं नाही.